दिव्य असं फौजी केसरी आदत बैल मैदान संपन्न झालं.
क्रमांक.
आजचं मैदान गाजवलं लक्षानं. नमस्कार, आपलं नाव काय?
हो नमस्कार. प्रथमेश पाटील.
अं, कु- लक्ष कुठलं आहे काय?
अं, लक्षा श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव, राजू पाटील आगसनगर वनवास मच्छी.
हम्म. त्यांचं आहे.
हो.
अं, किती मैदान झाले हो लक्षाचे?
आतापर्यंत तुम्हाला सांगतो पंधरा एक मैदान झाले.
गुलाल किती झाले?
गुलाल त्यात तुम्हाला सांगतो एक पाच सहा गुलाल झाले.
पाच सहा गुलाल झाले.
हो.
आजचं नियोजन कसं काय झालं होतं काय?
आजचं नियोजन ही आपली गाडी मालोरी रिसोडला पळालेली, तिथे एक नंबर केला होता अं, रुबाब आणि लक्षानं शिरस होते बारकी मग तेच म्हणलं आज परत आणूया गाडी.
हा. हा. हम्म. हम्म. म्हणजे पुन्हा एकदा ती जोडी पळावी आणि पुन्हा एकदा तिनं काय सांगाल या गाडीबद्दल, कशी पळते गाडी काय?
पुन्हा एकदा ती जोडी पळाली, एक नंबर केला. नाही, गाडीला स्पीड लागते जाम. हे दोन्ही खांदे आतनं पळतो, दोन्ही खांदे बाहेरनं पळतो. कुठनं पण आली शी गटाला त्याकडनं बाहेरनं पळाली होती, सीमेला ह्याकडनं पळाली आणि फायनलला परत त्याकडनं पळाली.
म्हणजे कडनं गाडी पळाली
हो, दोन नंबरवर होती फायनलला.
फायनलला.
हा,
काय सांगाल लक्षाबद्दल?
काय नाही हाय आपलं चांगलं.
कारण आदत मध्ये एवढा पळतोय तो.
हो, तो नवीन घेतला तर वाटत पण नव्हतं एवढा पळल म्हणून, पण त्यानं म्हणजे हेच केलं, पळाला चांगलं.
कुठून घेतला होता लक्ष?
तो लक्ष आपण औंधीत ना आपलं गोरडभाऊ म्हणून दोस्त दोस्त आहेत आणि भिका ड्रायव्हर त्यांच्यापासून.
औंधीत त्यांच्यापासून घेतला होता.
हो.
काय बघून घेतला होता? पळत होता का आपलं आवडलं म्हणून घेतला होता तो?
नाही नाही, कसं आहे आपण ह्या क्षेत्रात लय जुना आहे, मग आपल्या ती नजर पारख आमच्या वडिलांची ही आजोबांची शिक्षण त्या ह्यानं बघून घेतलं खोंड आपण.
हम्म. म्हणजे पळत होता का पहिला?
हो, पळत होतं चांगलं, पळत होतं चांगलं पळत.
आदत मध्ये आता त्याचे गुलाल कंटिन्यू चालू आहे. काय सांगाल त्याच्याबद्दल की एवढा लहान असून पण ते गुलाल आता या?
काय आहे, आपण पहिल्यापासून प्रामाणिकपणे ह्या क्षेत्रात, त्यामुळे ते आपण प्रामाणिकपणा राहिलो, त्याचं कष्ट फळ ते आपल्याला फळ भेटतंय कष्टाचं, त्यामुळे काही नाही.
हम्म. शक्यतो आता कसं आहे, गुलालात असली गाडी ती लवकर नियोजन होत नाही, पण तुम्ही पुन्हा एकदा ती गाडी जुळवून आणली आणि पुन्हा एकदा गुलालात आहे.
हां, नाही तसं काय आपलं पहिल्यापासून जुनं संबंध आहे चांगलं माणसांच्या बर, त्यामुळे आपण कोणाला पण बैल मागू दे लगेच देतात आपल्याला.
हम्म.
आपण तर संबंध ठेवल्यात पहिल्यापासून.
अं, ह्याच्या ह्याच्या आधी कुठे कुठे मैदान अं, गुलाल झालेत काय?
ह्याच्या आधी विंगाला एक नंबर झालता, त्यानंतर रिसोडला एक नंबर झालता, तर भाळवणीत फायनलला राहिली होती गाडी, आणि आज इथं एक नंबर केला.
हम्म.
असं शेवटचं नंबर चार पाच नंबर असं चार पाच झाले तर.
कं म्हणजे कंटिन्यू गुलालात आहे.
हो हो, हाय हाय.
चांगलं.
जरा काय आपलं आपल्या त्याकडनं काय चुकी होत नाही, आपल्याकडनं नियोजन करा, ही चुकी झाली कडनं गाडी आली तरच मार खातो.
आज बी त्यांना पुन्हा एकदा तुम्हाला आनंदात ठेवलंय, गुलाल ठेवलंय.
हो,
अं, काय अपेक्षा होती सकाळी आला होता त्या टायमिंगला?
काय आपण कधी म्हणजे आपण कधी मैदानात येताना जिंकायच्या आशेने येतच नाही, आपण मैदानात येताना हारायच्या आशेनेच येतो, हारून आपल्याला घरी जायचं.
हम्म.
त्यामुळे आपण लय जुना ह्या क्षेत्रात आपला काही एक नंबर झाला म्हणजे आपण लय हुळवून जात नाही. बैल तिकडे टेचकडे नेला पण नाही, तिथनं लगेच इथं आणला.
न तुम्ही गाडी तिकडं म्हणजे सोडवून आणला तिकडे.
हो, नाही जरा आहे जरा दमवतो लय, त्यामुळं तिकडं नेत नाही लय पुढं, कालव्यात लय नेत नाही ते, त्या रिसोर्टमध्ये पायाला लागलेलं कालव्यात नेलं हे झालं, त्यामुळे तिकडं नेतच नाही लय.
हम्म. कालव्यात जास्त नेत ना. हम्म हम्म. असं तुम्हाला लक्ष कायम गुलाल ठेवू ही शुभेच्छा.
हो हो हो, धन्यवाद.